बारामतीत अत्याधुनिक एसटी स्टँड मग पुण्यात का नाही? वसंत मोरे. बारामतीतील नव्याने उभारलेल्या एसटी स्थानकामध्ये सुरक्षेच्या दृष्टीने अत्याधुनिक CCTV कॅमेरे, स्वच्छतागृहे, अत्याधुनिक विश्रांतीगृहे, प्रतीक्षालय आणि प्रवाशांसाठी उत्तम व्यवस्थापन करण्यात आले आहे. हे पाहून ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी पुणे महापालिकेच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत पालकमंत्री अजित पवार यांना संतप्त सवाल उपस्थित केला. बारामती सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत भक्कम आणि आधुनिक सोयीसुविधांनी बारामती सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत भक्कम आणि आधुनिक सोयी सुविधांनी युक्त असलेले हे बसस्थानक पाहून पुण्यातही असेच सुविधासंपन्न बसस्थानक का नाही, असा सवाल मोरे यांनी उपस्थित केला आहे. प्रवाशांना सुरक्षित आणि दर्जेदार सुविधा पुरवणे प्रशासनाची जबाबदारी आहे. मात्र पुण्यात वर्षानुवर्षे बसस्थानकांच्या सुधारणा फक्त कागदोपत्रीच राहिल्या आहेत. त्यांनी प्रशासनावर टीका करत सांगितले की बारामतीसारख्या छोट्या शहरात अत्याधुनिक एसटी स्थानक उभे राहू शकते, तर पुण्यात हे का शक्य नाही, असा सवाल मोरे यांनी उपस्थित केला. पुण्यात देखील असेच दर्जेदार आणि सुरक्षित बसस्थानक उभे करण्यासाठी महापालिका आणि एसटी प्रशासनाने तात्काळ पावले उचलली पाहिजेत, असे मोरे म्हणाले.